Nandgaon Khandeshwar येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोळकर यांच्या अनोख्या उपक्रमाने तालुक्यातील जनतेची मने त्यांनी जिंकली आहे. नांदगाव पोलीस स्टेशन परिसरात प्रथमच आदर्श गणेश उत्सव मंडळ पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात प्रत्येक गणेश उत्सव मंडळांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेऊन उत्सव साजरा केला असल्यामुळे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड, Amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत जगदाळे, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्या हस्ते आदर्श गणेशोत्सव मंडळांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. शहरातील प्रथम पुरस्कार राधे गणेश उत्सव मंडळ, द्वितीय पुरस्कार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तृतीय पुरस्कार शिवाजी गणेश उत्सव मंडळ यांच्यासह प्रोत्साहन सोहळा ग्रामीण भागातील प्रथम पुरस्कार गणेशोत्सव मंडळ कंजरा, द्वितीय पुरस्कार गणेशोत्सव मंडळ शिवनी रसुलापूर यांना देण्यात आला. सर्व कार्यक्रम अशाच प्रकारे शांतता राखून कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बंधुभावाचे नाते टिकून ठेवा असे आवाहन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी तालुक्यातील जनतेला केले आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे उत्तम उदाहरण नांदगाव खंडेश्वर शहरात गणेशोत्सवादरम्यान दाखविले आहे. तसेच जागोजागी मुस्लिम बांधवांनी गणेशोत्सव विसर्जन सोहळ्यात सहभागी असणाऱ्या लोकांचे नमस्कार सत्कार घेतले. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात कुठेच अनुचित प्रकार घडला नसल्याने ठाणेदार विशाल पोळकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमात बऱ्याच लोकांनी आपल्या भाषणांच्या माध्यमातून आमदार प्रताप अडसड यांना बंदोबस्तात असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी एक वेगळा हॉल, व्हॉलीबॉल ग्राउंड, व्यायामशाळा, शहरातील प्रमुख महामार्गावर मोडकळीस आलेली पोलीस चौकीच्या बांधणीसाठी लागणारा निधी उपलब्ध करून द्यावा अशा अनेक प्रकारच्या मागण्या केल्या आहेत. या कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील गणेशोत्सव मंडळ, दुर्गोत्सव मंडळ व मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
या कार्यक्रमावर ही एक संकल्पना आहे की ज्यातून काय गणेश मंडळ ही जी गणेश मंडळ म्हणजे ही युवा शक्ती आहे. या युवा शक्तीला विधायक काम करण्यास प्रोत्साहन द्यावं, समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो अशी त्यांच्यात भावना रुजवावी म्हणून आहे. पारितोषिक हे केवळ एक प्रतीक आहे, परंतु पारितोषिकामागची भावना आणि त्याचा उद्देश हा खरं तर सामाजिक एकता, सलोखा जपणं आणि विधायक कार्यक्रमास प्रोत्साहन देणं हा एक त्याचा उद्देश आहे मुख्य.
आता नवदुर्गोत्सव मंडळाचा जो कार्यक्रम सुरू आहे नवरात्रीचा, या नवरात्री उत्सवासाठी आपण नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
या नवरात्र, आता नवरात्र आपला 5 तारखेला दसरा आहे, त्याच्यानंतर आपल्याला विसर्जन सुरू होईल जिल्ह्यात, त्याच्यानंतर 9 तारखेची ईद पण आहे. हिंदू मुस्लिम बांधवांचे दोन्ही सण एकाच वेळी जवळजवळ येत आहेत. तर यातून मी Amravati जिल्ह्यातील तमाम जनतेला, नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सर्व मनमुराद उत्सवाचा आनंद घ्या, परंतु उत्सवाचा आनंद घेत असताना कायद्यांची कृपया कायद्याची पायमल्ली होऊ देऊ नका. कायदे पाळा, जेणेकरून आपल्याला आनंद म्हणजे सर्वांना योग्य म्हणजे कायद्याच्या मर्यादेत राहून सर्वांनी उत्सवाचा आनंद घ्यावा, जेणेकरून आपल्या आनंदात अधिकच भर पडेल. पोलीस प्रशासन आपल्या कोणत्याही आनंदात काही कारवाई करण्यासाठी नाही आहे किंवा अशी कोणतीही कठोर कारवाई, परंतु आपलं काम नियमांचं पालन करण्यास लोकांना उद्युक्त करणं आहे, लोकांना त्याची जाणीव करून देणं हे आहे. म्हणून कायद्यांचं पालन करून पोलीस प्रशासन सहकार्य करावं, जेणेकरून आपला आनंद द्विगुणित होईल.
उत्तम ब्राह्मणवाडे, प्रशांत झोपाटेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.